नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या ब्लाऊजचे अजून बरेचसे कामं बाकी आहेत राहिलेले, कारण दिवाळीमध्ये तेवढं काही झालंच नाही. त्याच्यामुळे आता मी म्हटलं आता वेळ आहे तर चला करून घेऊया. तर आज जायचं आहे मला ब्लाऊज पीस वगैरे घेण्यासाठी आणि ब्लाऊज पण शिवायला टाकायचे आहेत माझे. तर मला ही साडी आहे तर ह्याच्यावर ना मला म्हणजे असं शिवायचंच नाही आहे ब्लाऊज, फक्त प्लेन शिवायचं आहे. तर हे कलरचं नको आहे मला, म्हणून असं फक्त ग्रीन घ्यायचं आहे, असं शिवायचं आहे प्लेनमध्ये साधा म्हणजे ब्लाऊज पीस घेऊन मग शिवायचं आहे. तर ते काम आहे मला अजून बरंचसं लेस वगैरे घ्यायची ब्लाऊजला लावण्यासाठी, लटकनवाली लेस आणि पाटीला मागे लावण्यासाठी पण ते लेस घ्यायची आहे. बरेचसे काम आहेत अजून. तर चला आता <laughs> करूया कामाला सुरुवात. सायंकाळच्या 6 वाजत आलेले आहेत. तर आता चहा पाणी वगैरे झालेलं आहे. तर म्हटलं चला आता निघूया, कारण दिवस लहान असल्यामुळं खूपच पटकन दिवस निघून जातो आणि अंधार पण लवकर पडतो. तर आता बराच अंधार पण झालेला आहे, <laughs> म्हणजे आता 6, 5:30लाच अंधार पडायला लागतो. चला तर मी आता निघालेले आहे, म्हणजे आम्ही दोघं पण निघालेलो आहोत. तर <laughs> शॉपिंगला जायचं असल्यावर मी खूप खुश असते. तर बघा म्हणजे काही ना काही बाहेर गेल्यानंतर घ्यायचा प्लॅन असतोच, काहीतरी वेगळं. अजून एक ब्लाऊज टाकायला जायचं आणि दुसरं काहीतरी अजून नवीन घेऊन यायचं, असं तर नेहमीचं ठरलेलं असतं काही ना काही. आणि हे माझंच नाही, प्रत्येक बायकांचं असंच असतं की बाहेर गेलं की काहीतरी नवीन घेऊन येतात, कारण ते बायकांना सवयच असते की दिसलं काय आवडलं की घ्या पटकन चला. तर पहा आम्ही पोचलेलो आहोत इथे. तर बरीच गर्दी होती, तर असं नेहमी गर्दीच असते इकडे. तर पहा आम्ही पोहोचून गेलो जिथे ब्लाऊज शिवायला टाकते तिथे. तर त्यांना सांगत होते की मला असं असं ब्लाऊज शिवायचं आहे. त्यांना सांगून दिलं मी की मला कसं कसं म्हणजे कशा पद्धतीचं ब्लाऊज हवं आहे. तर ते सगळं त्यांनी व्यवस्थित लिहून वगैरे घेतलं आणि सांगितलं त्यांना की मी तुम्हाला त्या ब्लाऊज लावण्यासाठी लेस पण घेऊन येते. तर पहा इथे मी लेस लटकनवाली घेतलेली आहे बायांना लावण्यासाठी आणि पाठीमागे गळ्याला लावण्यासाठी साधी लेस घेतलेली आहे. तर असं मला त्या ब्लाऊजला शिवायचं आहे की लेस वगैरे लावून ते ब्लाऊज शिवायचं आहे. तर पहा अशी होती ही लेस. तर छान भेटल्या दोन्ही लेस, छान भेटल्या मला.
माझं घे ना पैसे देताना.
मग काय. नंतर आम्ही ब्लाऊज जिथं घ्यायचं होतं तिथे पोहोचलो. मग नंतर खूप सारे ब्लाऊज पाहिले, त्याच्यात हा कलर त्याला मॅच झाला आणि छान ब्लाऊज आहे त्यांच्याकडे पण. हा ग्रीनवाला कलर एकदम परफेक्ट मॅच झाला. असा प्लेनमधूनच घेतला मी ब्लाऊज पीस, तर छान भेटला तिथे आम्हाला.
मग तिथून निघालो. मग इकडे तिकडे थोडंसं फिरलो. परत हे बघ ते बघ, काय ना काय काय ना काय बघत फिरतच होतो. आणि मग आम्ही साडी बघायला गेलो. तर ही साडी आम्हाला खूप दिवसापासून जायचं होतं बघायला, पण काही जाणंच झालं नाही. तर मग आता बाहेर गेल्यानंतर म्हणलं चला एका कामात सगळेच कामं उरकून टाकूया. तर पहा किती सुंदर अशी साडी आहे ही. आणि त्याच्यामध्ये पण 2-3 कलर होते. तर हे 2 कलर आणि हा ब्लॅक एक कलर. तर पहा किती छान आहे साडी. आणि असं त्याच्यात दिसत नाही कपडा, म्हणजे व्हिडिओमध्ये तो कपडा दिसत नाही कसा आहे, पण छान होतं. असं पूर्ण नेट पण नव्हतं आणि सगळं पूर्ण काम हातावर केलेलं आहे त्यांनी, म्हणजे हाताचं काम आहे पूर्ण त्याच्यावरचं. आणि खूप छान अशी साडी होती. आणि तिची प्राईज 18,000 रुपये प्राईज होती तिची. आणि आम्ही नेहमी तिथेच त्या दुकानात घेत असतो साडी, त्याच्यामुळे डिस्काउंट त्यांनी भरपूर केलं होतं. आणि आहेच इथं डिस्काउंट वगैरे करून छान साड्या भेटतात, आम्हालाच नाही प्रत्येकाला डिस्काउंट करून छान साड्या देतात ते. आणि आम्ही तर नेहमीचंच कस्टमर असल्यामुळे अजून त्यांनी खूप कमी केली होती. शेवटी ते 9,500 बोलले, पण मीच नाही घेऊन दिली. आलो आता घरी, खरंच खूप उशीर झाला आहे आणि बराच वेळ झाला ते साडी चॉईस करता करता. काही घेतली पण नाही, काही नाही. ती साडी खूप महाग सांगत होते आणि साडी एकदम सुंदर होती, एकदम छान साडी होती आणि कपडा पण तिचा खूप छान होता. बघू आता <laughs> आवडली तर आहे, नंतर कधी घेऊन येता येतं ती साडी. पण म्हटलं एवढी प्राईस बघून मीच बोलले की नको बाबा एवढे महागाची साडी, मला नाही एवढं ते एवढ्या महागाच्या घ्यायला साड्या. तर बघू आता नंतर काय होतं काय नाही. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला, खूप उशीर झाला आहे. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.